ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात आज कोरोनामुळे एकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. आजच्या कोरोना रुग्णांची संख्या शून्य असून एकूण रुग्णांची संख्या तेरा झाली आहे. यापैकी खाजगी रुग्णालयात एक रुग्ण दाखल असून सात रुग्णांना डिस्चार्ज देण्यात आलाय. कोरोनामुळे मृत्यू झालेल्यांची संख्या तीन असून गृह विलगीकरण दोन रुग्ण असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. आजचा मृत रुग्ण हा डोंबिवलीतील सत्याहत्तर वर्षाचा व्यक्ती असून अठ्ठावीस मे रोजी खाजगी हॉस्पिटल डोंबिवली येथे ॲडमिट होता. या रुग्णाची R T P C R test एकोणतीस मे रोजी केली गेली असता ती तीस मे रोजी पॉझिटिव्ह आली होती. या व्यक्तीला सहव्याधी म्हणजेच कॅन्सरचा त्रास होता. या रुग्णाचा मृत्यू दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी खाजगी हॉस्पिटल येथे झालाय. या व्यक्तीने कोविड लस घेतलेली आहे अशी माहिती वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपा शुक्ल यांनी दिली आहे.
नमस्कार. सध्या आपल्याकडे करोनाचे रुग्ण तेरा आहेत. आज एकही आढळलेला नाही आहे. तर त्यापैकी आज एका मृ एका रुग्णाचा मृत्यू झालेला आहे, जे अठ्ठावीस तारखेला एका खाजगी रुग्णालयामध्ये कॅन्सरच्या ट्रीटमेंटसाठी ॲडमिट होते. मग त्यांना काही त्रास सुरू झाले, मग ते I C यूमध्ये होते आणि आज सकाळी साडेदहाला त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर त्या त्यामुळे आता आपल्याकडे मृत्यूंची संख्या आता तीन झालेली आहे. तसंच एकूण हॉस्पिटलमध्ये एक आता खाजगी रुग्णालयात ॲडमिट आहे आणि सात जण डिस्चार्ज झालेले आहेत. तर आता ज्या रुग्णाचा मृत्यू झाला आहे तर त्यांचं वय साधारण सत्याहत्तर वर्षाचं होतं आणि ते कॅन्सरची ट्रीटमेंट घेत होते आणि त्यांनी वॅक्सिन घेतलं होतं अशी माहिती आम्हाला मिळालेली आहे. हां, तर सध्या आता खाजगी रुग्णालयामध्ये एक जण ट्रीटमेंट घेत आहेत आणि गृहविलगीकरण आपण जे म्हणतो होम आयसोलेशन, ज्यांची प्रकृती स्थिर आहे, त्यांना काही त्रास नाही असे दोन रुग्ण आहेत आणि डिस्चार्ज झालेले सात रुग्ण आहेत.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.